नमस्कार, तर आज मी बनवणार आहे मोरावळा आणि त्यासाठी मी बाजारातून अर्धा किलो आवळे स्व आणलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि सर्व आवळ्यांना काटा चमच्याने टोचे मारून घेतलेले आहेत आणि अर्धा किलो मोरावळ्यासाठी पाव किलो गूळ अशा प्रमाणामध्ये इथे मी घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे त्यामध्ये दालचिनी, काळे मिरी, वेलची आणि लवंग हे सुद्धा घालून घेतलेलं आहे आणि मंद गॅसवर गूळ पातळ झाला की आपले सगळे जे आवळे आहेत ते त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित पर मिक्स करून घेणार आहोत आणि या कुकरची कुकरला मंद गॅसवर एक शिट्टी होईपर्यंत ते ठेवणार आहोत आणि एक शिट्टी झाल्यानंतर थोड्या वेळ अजून मोठ हाय फ्लेमवर आपण आवळेचा पाक तयार होईपर्यंत त्याला शिजवून घेणार आहोत आणि अशा तऱ्हेने आपला हा मोरावळा आता खाण्यासाठी तयार झालेला आहे.